nanded आणि बीडमध्ये बंजारा आणि धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणी. मराठा आरक्षण मार्गातील सर्वात मोठा अडथळा दूर. हैदराबाद गॅझेट विरुद्ध याचिका हायकोर्टाने फेटाळली. योग गुरूनेच अल्पवयीन मुलींसह 8 महिलांचं लैंगिक शोषण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. राज्यात अतिवृष्टीने शेतकरी उद्ध्वस्त झाला असताना सीएम फडणवीस यांच्या मुंबईतील शासकीय निवासस्थान वर्षा बंगल्यातील फर्निचर आणि इतर दुरुस्तींच्या कामासाठी 40 लाखांपेक्षा जास्त खर्चाची निविदा जारी करण्यात आली आहे. या मुद्द्यावरून आता विरोधकांनी जोरदार टीका केली आहे. मागील काही तासांपासून पुण्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यातच सिंहगड रस्ता परिसरातील धायरी भागात रस्त्यावर पाणीच पाणी साचले आहे. त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास हा सहन करावा लागत आहे.